कप नाही म्हशीला, मत फक्त म्हशीला.
बघू नका पोरी गो.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल आज वाईट वाईट होऊन चाललंय कुठं? तर आज आपण चाललोय शूटसाठी. तर कसा शूट होणार आणि कोणासोबत होणार आहे हा तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण ब्लॉग बघा तेव्हा तुम्हाला समजेल. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तर पूर्ण बघा.
1 hour later.
Cup नाही बशीला,
एकच आमदार.
एवढी घाण झाली नाही काय दाखवते मला. पण साहेब तसा विषय नाही. विषय कसा आहे माहितीये का? आता एक शाळेतला पोरगा आहे, हा एका शाळेतल्या पोराचा पुस्तक एकदम कोरा आहे, नवीन काय आहे, सगळं एकदम प्युअर नवीन आहे. का तर त्याने अभ्यास नाही केला.
करूया रोल, रोल करूया, रोल करूया. विनायक, सुशांत, रोलिंग.
रोल.
शांत शांत, इकडे लक्ष. And rolling, action. Cut. तो हात बीत वरती करा म्हशी जायला. Rolling Sushant.
Roll.
Action.
Cup नाही म्हशीला, मत फक्त म्हशीला.
And action.
Cup नाही बशीला, मत फक्त म्हशीला.
कप नाही बशीला, वट फक्त म्हशीला.
अरे ते एक सिंगल आहे कार्यकर्त्यांचा.
कप नाही बशीला,
वोट फक्त म्हशीला.
या इकडे या परत एकदा.
कप नाही बशीला,
मत फक्त म्हशीला.
चला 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 चला
थांब थांब.
जिंदाबाद.
ए विनायक दा, ए विनायक दा, थांब.
ठीक आहे, बघ बघ परत बघ आणि चल निघूया मग. पहिला बघ, बिरोज घेतले, बिरोज घेतले, तुला दिसलो ना आम्ही?
हा, याच्यात दिसतोय प्रॉपर.
काका, एक पाऊल पुढे जा. काका, चष्मा अजून पुढे जा.
थोडंसं मागं.
राईटला, थोडं राईटला.
तुम्ही पुढे या.
ओके, बस.
हो, तुम्ही पुढे या. हा, थोडं पुढे या.
थोडे आत.
तो दिसतोय विनायक, दिसतोय.
माळी इथं का आणले मला?
साहेब, तुम्हाला आठवते साहेब, 2 वर्ष आधी तुम्ही आमच्या गावात आले होतं. सेम असं सार्वजनिक शौचालय बांधला. हा सार्वजनिक शौचालयाचं उद्घाटन तुम्हीच केला आणि आता याची बघा काय अवस्था झाली. आता तुम्ही बोलाल हे काय घाण झाले ना दाखवायला आणले, पण साहेब याचा अर्थ वेगळा आहे.
Vinayak Mali photoshoot चालू आहे यांचा.
पब्लिक इथं आहे आपली, फोटो चालू आहे. आता मित्र तिथला शूट कंप्लीट झाले, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो, शूटला चालले आहोत. कसं वाटतं? पहिल्यांदा बघला असेल ना विनायक मल्ला?
पहिल्यांदा बघितलाय.
मी पण पहिल्यांदा, फर्स्ट टाइम, म्हणजे व्हिडिओ मध्ये चिकारवलं, रिअल मध्ये पाहिलं.
काय ऍक्टिंग करतो यार.
फक्त एक काम करून ठेव.
तू तिथल्या बाजूला, तू फ्रेम मध्ये अख्खा साठी आहे इथून.
आजकाल
तू रेडी करू रोल?
हा, चला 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 चला, या या या.
अरे कप नाही बशीला, कप नाही बशीला.
10ची नोट पाहिजे.
दाची दाची नोट द्या.
And action.
दिलदार माणूस. साहेब, तुम्ही इथं नाही आहेत साहेब, तुम्ही समोर नाही आहेत साहेब.
मी समोरच आहे.
हिनलचा डायलॉग होता, तुझा डायलॉग होता.
अरे देवा, अंध झालं का काय तुम्ही?
परत परत घे, परत.
ऍक्शन.
साहेब, तुम्ही इथं नाही आहेत साहेब, तुम्ही माझ्या समोरच नाही साहेब.
अरे देवा, अंध बिंद झालो का आमचं?
ते गाड्या गाड्या गाड्या.
अंध झालो का काय तुम्ही? समोरच तर आहेत ते उभं.
माझ्या इथे आहेत साहेब तुम्ही, माझ्या हृदयाने आहे साहेब. हं? पक्षासाठी मी काही करू शकतोय साहेब. मतदारांची सगळी आपली झाली ना की आपली मतदारांना काहीतरी बोल ना डायलॉग आपल्या
आपल्या मतदारापर्यंत सगळ्या गोष्टी पोचल्या आहेत ना, टॅबलेट पोचले आहेत ना?
जरा गावाची भेट घेऊ.
हा, चला चला चला. सगळ्या गोष्टी पोचल्यात ना? मिळाला सगळ्या तुम्हाला? सगळ्यांना मिळालं ना? चांगला कार्यकर्ता आमचा.
हे संपलं, मी
चला चला.
अरे कप नाही बशीला.
ती गाडीत बसून जाऊ.
गाडीतून जायचं.
हे ऊन आहे.
चला या, बस बस बस.
नाही तर तुमच्यासारखा काला होईल.
ए, काय? चला, चला, बस.
जुलाब लागला ना तिथे यांनाच आठवण लागते.
काय इज्जत घालताय? त्या गोष्टी बाहेर आणते.
तुमच्या गोष्टी अजून मी सांगितलं कुठं? घरातल्या संडासापासून ते मोरीपर्यंत नुसतं साहेबांचे फोटो लावून ठेवलाय. ना आंघोळीला जाताना काय सांगू, तिकडं पण फोटो लावून ठेवलाय. लाज वाटते आंघोळ करायला पण.
अरे मग नको करू आंघोळ. कुणी सांगले तुला आंघोळ करायला? साहेब आले ना, डायरेक्ट घोषणा सुरुवात करा.
दादा, निशाण आहे ना त्या गाडीतल्या? पुढे आहे ना निशाण पुढे.
वंश. बिट्टू बाबा.
आजी झाला.
अरे कप नाही बशीला, कप नाही बशीला, एकच आमदार.
आजी, अहो, तुम्ही भर उन्हात असे डोक्यावर हंडा घेऊन का चाललात?
थांबा आजी, तिथून थांबून बोला. मागे या, मागे थोडं, मागे या, थोडं अशी रिवर्स मध्ये चाला.
परत बोला हो, परत थांबा तुम्ही, परत येऊन थांबा.
थांबा, दोन दोन पावला, दोन पावला, बस. Rolling Sushant, roll and action.
Cup नाही बशीला, एकच आमदार.
अहो आजी, तुम्ही या भर उन्हात डोक्यावर हंडा घेऊन कुठे चाललात? अहो, आपण सरकारी तिजोरीतून एवढं तुम्हाला नळाची योजना आणली तर तुम्ही फायदा का करून घेत नाही?
आम्हाला पाणीच नाही तर आम्ही काय करू?
हा?
आम्हाला पाणीच नाही, आम्ही वावरी जाऊन पाणी आणतो.
हा, एक मिनिट. ए, माळी, ए माळी, तिकडे. अरे, आपण सरकारी तिजोरीतून 50 लाख रुपये मंजूर केले आहे नळासाठी, ते पाणी गेलं कुठे?
साहेब, एक काम करा, एक काम करा साहेब, हीच वेळ आहे, मतदारांना जाणीव करून द्या.
कसली?
मतदारांच्या कुठला डायलॉग होता?
मतदारांची वेदना.
मतदारांचा ओझा.
हा, मतदारांचा ओझा आपल्या डोक्यावर.
मतदारांचा ओझा घेण्याची क्षमता आमचा नेता ठेवतो.
आणि नंतर असं मध्ये एक बोलत, मध्ये एक बोलत पण ते नाही.
ओझा स्वतःच्या डोक्यावर वाहू शकतोय. तो अंडा तुम्ही घ्या. तो अंडा घ्या तुम्ही.
असं म्हणतोय.
अंडा घ्या. पाणी भरा त्याच्यात पहिले. पाणी भरा, पाणी भरा. घ्या. तो अंडा डोक्यावर घ्या. आजी, आपला नेता आला आता अंडा घ्यायला. आता तुम्हाला कष्ट करायची गरज नाही.
नाही.
हा, बरोबर घ्या डोक्यावर. हा.
हे मेले, माझा अंडा घेतले तुम्ही. 5 वर्ष कुठे होते?
आजी, आजी, तुमचं फोटो व्हायला मी सक्षम आहे.
5 वर्ष कुठे होते?
तुम्हाला हा आमदार असा भेटणार नाही, चिन्ह लक्षात ठेवा. म्हैस, म्हैस हा? एकच आमदार.
1 hour later.
Guys, आम्ही आता आलो काहीतरी खायला, जाम भूक लागली, काहीतरी खाऊन घेता. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. फायनली आता आमचा चायनीज आलेला आहे, आता पटापट खाऊन घेतो, जाम भूक लागले.